Hey guys, welcome back my new vlog with my bro. <laughs> आज आम्ही आलो आहे साखरपुड्याला भिवंडी इथे आणि साखरपुड्याचा मस्त कार्यक्रम आहे. कार्यक्रमामध्ये काय काय आमच्या इकडचे रीतिरिवाज आहे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्यातला पहिला रीतिरिवाज आमच्या इकडे चालू आहे ती म्हणजे भेट. भेट म्हणजे नवरा नवरीकडचे एकमेकांना भेटतात आणि त्यांना टॉवेल टोपी देतात. ते कसे देतात तुम्हाला दाखवते, चला. गाईज, आता माझे मामा आहे, हे माझे मोठे मामा आहेत आता, आणि इकडे माझा भाऊ आहे.
नाही वा वा मी होतो. वा वा
इकडे त्यांचं स्वागत केलं जातं टॉवेल आणि टोपी देऊन. अशी आमच्याकडे पद्धत आहे कार्यक्रम सुरू होण्या अगोदर. टोपी बसली नाही रे बरोबर. इकडे चालू आहे, काय म्हणायचं आहे याला, हळदी कुंकू नाही, सगळ्यांना नीळ लावतायत.
येतो, बाय बाय.
हो ये. बघा गाईज, माझी मावशी पण आली आहे. अरे धागा आला हातात. सगळ्यांना हाय. मेहंदी बिंदी लावली वाटते बाई, आणि मेहंदी पण नाही लावली अशी.
अशी येत होती ना मेहनताची वहिनी लावून वहिनीच्या हातात.
हा पाहिले मी, मामीला मस्त लावली मेहंदी. गजरे आणलेत बघा. वा मस्त गजरे. आणि त्या साईडला एक मिनिट, समोर बघा माझी मोठी मामी आली आहे. हे बघा मामी, आणि या साईडला आहे मामीची वहिनी, म्हणजे माझी पण इन शॉर्ट मामीच. मामी हाय करा, असं हाय करा, हाय. आणि समोर स्टेज आहे, अजून नवरा नवरी आलेले नाहीयेत. थोड्याच वेळात नवरा नवरी आले की कार्यक्रमाला सुरुवात होईल. आणि या ठिकाणी बघा सून सासूची कशी सेवा करते, गजरा बिजरा लावून ते एकदम मस्त परफेक्ट तयार केलंय मोठ्या सासूबाईला. आणि छोट्या सासूबाईच्या डोक्यावर अजून गजरा पण माळलेला नाही.
आणि आमच्या मामीला पाहिजे मामानी आणलेलेच गजरे. हे जे गजरे आहेत ना, हे गजरे आमच्या मामानी आणलेत आणि त्यांना हे गजरे नको आहेत नवऱ्या मुलाकडचे, त्यांना हे गजरा हवा आहे जो माझ्या मामानी आणला आहे. बघितलं, याला म्हणतात प्रेम. नवरीची एंट्री झाली बघा.
आदरणीय शशिकांत अंबादास सुतार त्यांच्या पत्नी आणि महापुरुषांची पूजा होत आहे. अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित होत आहे. आदरणीय निशिकांत त्याचबरोबर आदरणीय लावण्य या ठिकाणी दीपन करत आहे. बुद्धं भगवंतं अभिवादेमि. वंदन करायचे. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि।
गाईज, या ठिकाणी रिंग एक्सचेंज करतायत, पण आम्हाला काही दिसत नाही मागून.
त्याचबरोबर याच ठिकाणी उपासक निशिकांत उपासिका लावण्या यांना सुद्धा माहितीचं प्रतीक म्हणून एक सुवर्णमुद्रक अंगठी अर्पण करणार आहेत. आपण पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे, मंगल आशीर्वाद द्यायचा आहे.
फोटोवाले ना.
साधु साधु साधु.
फोटो आलाय ना तो.
याच ठिकाणी हे दोन्ही उभयत उपासक निशिकांत, उपासिका लावण्या एकमेकांना पेढे भरवणार आहेत. प्रथमच त्यांचं या ठिकाणी तोंड गोड करणार आहेत. तरी आपण पुन्हा एकदा त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे, मंगल आशीर्वाद द्यायचे आहेत.
आता टाळ्या वाजवायच्या होत्या ना, झालं. हा चुकीच्या टाळ्या.
साधू साधू. सर्वांनी जोराने टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्यामध्ये कंजूसी करू नका.
वाजवा टाळ्या. अरे टाळ्या वाजवा म्हटलं की सगळे गायब होतात.
याच ठिकाणी मुलीकडील 3 महिला आणि मुलाकडील 2 महिला अशा 5च महिलांनी या ठिकाणी येऊन या दोन्ही उभयतांना कुंकू टिळक करायचं आहे.
पाचच महिला.
नमो बुद्धाय, जय भीम.
उपस्थित या ठिकाणी उपासक निशिकांत त्याचबरोबर उपासिका लावण्या या दोन्ही उभयतांचा या ठिकाणी साक्षगंध विधी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
फोटोग्राफरनी मध्येच येतो बाया.
आजच्या या गोड अशा कार्यक्रमाला उपस्थित शेलार कुटुंब त्याचबरोबर सुतार कुटुंब या दोन्ही कुटुंबाशी निगडीत असलेले सर्व अपेष्टित गणगोत्र, इष्टमित्र, आदरणीय बंधू, आदरणीय भगिनी, आजच्या या धार्मिक विधीला आपण सर्वांनी शांततेचं आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे. मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि याच ठिकाणी आजचा धार्मिक विधी या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.
गाईज बघा माझं माहेर. मामी हाय करा, हाय हाय करा, हाय हाय करा, हाय. हा आहे, हे आहे माझं माहेर, इथून तिथपर्यंत. हे माझे मामा इकडे आणि तिकडे माझे बंधू लोक. इकडे बघ. हा नाही दे तू. नाही नाही. गाईज हे बघा, हे सर्व गिफ्ट जे दिसत आहेत हे सर्व तुम्हाला नवऱ्या मुलीसाठी आणलेले आहेत. नवऱ्या मुलाकडून फळं आहेत खूप सारे. असं दाखवा याच्यात काय, असं करा, असं असं करा. फ्रुट्स आहेत इथे बघा. वाव, मेकअपचं सामान हे नवरीसाठी आहे. चॉकलेट्स आहेत. इकडे करा, तिला खाली करायला सांग जरा. हे काय आहे? नवरीसाठी चप्पल आहे. वाव, ज्वेलरीज आहेत. हे काय तिकडे ड्रायफ्रुट्स आणि तिकडे साडी आहे. वा, नवरीची मज्जा आहे ना.
काय सुंदर पॅकिंग केली आहे. एवढी सगळी पॅकिंग कुणी केली आहे? पॅकिंग कधी केली ही सगळी? ओ my God, बऱ्याच दिवसापासूनची तयारी. नम्रता, ते थोडं क्रॉस कर. हा, असं कर. हा, साखरपुड्याचा विधी संपला. आता आम्ही चाललो जेवायला. चला, आता जेवणामध्ये काय काय आहे आपण ते बघूया आणि जेवण कसं काय ते बघूया. चला जाऊया. लाईन बघा केवढी मोठी आहे आणि इकडे आमचा नंबर सगळ्यात लास्टला आहे. मेरा नंबर कब आएगा? गाईज, या जेवायला. साखरपुड्याचं जेवण. आमच्या डायनिंग वर आमचे ताट एकदम मस्तपैकी सजवलेले आहेत आणि इकडे बघा जेवणाची कशी घाई झाली आहे. हसावं, जेवावं, एक गाप अजिबात काय दाखवायचं नाही, चुपचाप जेवायचं. आणि समोर कॉलेज आहे बघा आणि कॉलेजचा व्ह्यू बघत बघत आम्ही जेवणार आहे. मावशी, चलो सुरू करो. झाला? जेवलात पोटभर? शाबास. पूर्ण ताट रिकामं एकदम. व्हिडिओ घे, व्हिडिओ. जमल का मला? थांब थांब.
ही मावशीला. दुसरा एक सुची देव. हा माझा भाऊ घ्यायला आलाय. मामा, मामी आणि मावशी सगळ्यांना कल्याणवरून याला जबरदस्ती ओढत ताणत खेचत बोलवलंय मी. गप्पा मारत इतका उशीर झाला की कळलंच नाही कधी वेळ निघून गेला. मी पटापट नवरा नवरीला पकडलं, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि निघाली घरी जाण्यासाठी. Bye guys. अरे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओमध्ये सेटिंग करू नको. चलो भैया, बाय बाय. चला, साखरपुडा वगैरे झाला आणि आता मी निघालो. बाय. तर आत्ताच मी आले घरी. रस्त्याने थोडंसं ट्रॅफिक होतं, जास्त नाही, थोडंफार. आज रविवार असल्यामुळे जास्त एवढं काय ट्रॅफिक नव्हतं, थोडंफार ट्रॅफिक होतं. चेंज वगैरे केलं, अजून फ्रेश व्हायचं आहे. म्हटलं चला अगोदर व्हिडिओ एंड करूया. आणि इकडे बघा, हे केस का सोडलेत माहिती आहे तुम्हाला?
व्हिडिओ चालू केला ना.
व्हिडिओ चालू केला आणि काल स्ट्रेटनिंग केली आहे केसांना. जसं मी व्हिडिओ स्टार्ट केलं तसे तिने केस असे गुंडळले होते, ते सोडून टाकले. आणि दिवसभर माझ्या लेकीने अभ्यास केला, बिलकुल टाइमपास नाही केला, कारण तिने आता हात माझा थरथरतोय ग.
हां गाईज, आता आमचा सूट पोपट झाला माहितीये. व्हिडिओ ना बंद झाला. हिच्या ती बोलली ना हात थरथरते, त्या व्हिडिओ बंद झाला आणि आम्हाला माहितीच नाही आणि बोलत आहे. मग माझं लक्ष गेलं, मला एवढं जोरात हसायला आलं ना.
हो नो. मी विचार करते की मी आता डाएट करते आणि ही पोरगी मला बोलते हे खा, कसं माझं वजन कमी होईल सांगा बरं.
आता मी हिच्यासाठी जेवढा ठेवला बर्गर तरी पण बोलते मला हे.
अगं पण का ठेवलं, नको ठेवू ते.
आणि जेव्हा नाही ठेवतो बोलते मला विचारलं पण नाही तू एकदा की तुला खायचं आहे की नाही.
अगं पण तेव्हा आता मी ठरवलंय ना मला वजन कमी करायचंय, मग तू मला साथ दिली पाहिजे की नाही?
अरे झालं.
कशी ना पोरगी. आज मी साखरपुड्याला गेली होती आणि श्रावू घरी क्लासला गेली. घर तिने स्वच्छ केलं. मला असा राग आला होता ना, म्हटलं हिने फक्त किचन साफ नाही केलं ना मी लय ओरडेल, पण तिने घर एकदम चकाचक करून ठेवलं. सो
ही जर मला आज ओरडली असती ना तर. रुको गाइस, मेरा तो फोन आ रहा है,
गाईज एक मिनिट हा.
हमारे फॅमिली का व्हिडिओ कॉल आ रहा है जरा. चला आम्ही तुम्हाला सगळ्यांना भेट करवतो. हा बघा माझा फोन, हे बघा मी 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 आहे. <coughs> थांबा गाईज.
आत्ता आला आमच्या फॅमिलीचा व्हिडिओ कॉल.
गाईज मम्माचा व्लॉग चालू आहे, हाय करा सगळ्यांनी.
ब्लॉग चालू आहे.
हा हाय करा.
चहा घ्याल्या, चहा घ्याल्या, हाय, चहा घ्याल्या.
ए बाबू, हाय कर, हाय कर.
बाबू कधीच हाय करणार नाही. तर चला, आता मी मस्त फ्रेश होते
आली नाही अजून.
आणि मला व्हिडिओ कॉल, मम्मा कशी नाही आली? व्हिडिओ कॉल, मी व्हिडिओ बनवते ना, मी साखरपुड्यावरून व्हिडिओ कसा बनवेल आणि तू कशी बघशील तो? गाईज, माझी वहिनी ना खरंच. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.